पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, अनिल महाजन, कर्मचारी कुणाल शिंगाणे, धीरज सांगळे, कांतीलाल शिरसाट, राकेश मोरे, महेंद्रसिंग गिरासे, योगेश पाटील, मंगलदास कोकणी यांनी कारवाई केली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सोनवणे यांनी शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता धुळे तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार कार चालक अंतरसिंग वेचान बर्डे, वय 26 वर्ष, राहणार ठाकूर पल्ल्या, केरमला, पोस्ट बलवाडी, तालुका वरला, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला अटक करण्यात आली असून आज दुपारी त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक धनवटे करीत आहे. कारमध्ये लपवलेला गांजा नाशिकला घेऊन जात असताना धुळे तालुक्यातील मोराणे ब्रिजच्या खाली पकडण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले. कार आणि गांजा असा 21,16,440 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. कार चालकला अटक करण्यात आली. ही कारवाई शुक्रवारी दुपारी करण्यात आली. MP 09 DN 1147 क्रमांकाची कार शिरपूर येथून निघाली असून ती धुळे मार्गे नाशिकला जाणार आहे. त्यात गांजा सदृश्य पदार्थ असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर धुळे तालुक्यातील मोराणी गावानजीक असलेल्या ब्रिजखाली पोलिसांनी सापळा लावला. शुक्रवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास संशयित कार येताच ती अडवण्यात आली. कारची तपासणी केली असता त्यात 28 किलो गांजा आढळून आला. त्याची किंमत 6,16,440 रुपये इतकी आहे. यासह 15 लाखांची कार असा एकूण 21,16,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. काल दिनांक 16/5/2025 रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे शिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक MP 09 DN 1147 या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये, गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण 5 गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाचे पूर्ण वेट आहे 28 kg आणि त्याची टोटल किंमत होते 6,16,440 रुपये. त्याचबरोबर आम्ही त्याची इर्टिगा गाडीसुद्धा जप्त केलेली आहे. अशा प्रकारे या गुन्ह्यात जप्त केलेला एकूण ऐवज आहे 21,16,440. ओके. या कारवाईमध्ये धुळे तालुका पोलीस स्टेशनचे PSI Dhanwate आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. याचप्रमाणे आम्ही मादक पदार्थ अधिनियम 1985 कलम 8 क, 20 ब, 2 ब याच्यानुसार गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल SP Kishore काळे साहेब आणि SDPO Sanjay Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार धुळे तालुका पोलीस करत आहेत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.